तर आपण ना फक्त दोनच वस्तूपासून मस्तपैकी असे इथे चीज घरच्या घरी तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. दूध इतकं गरम करायचं आहे की आपण त्यामध्ये बोट टाकू शकतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला भाजणार नाही, इथपर्यंतच आपल्याला दूध गरम पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये इथे मी चार चमचे विनेगर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चार चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून इथे विनेगर टाकून असं मिक्स करायचं आहे. गॅस बंद करूनच ही प्रोसेस करायची आहे आपल्याला. दूध थोडंसं गरम झाल्यानंतर, गॅस चालू असताना अजिबात आपल्याला ही प्रोसेस करायचं नाही, नाहीतर त्याचं पनीर तयार होईल, चीज अजिबात बनणार नाही. तर हे बघा, इथे दूध जे आहे ते असं फाटलेलं आहे. त्यानंतर इथे मी एक चाळणी आणि कापड घेऊन त्यावरती ते टाकून घेणार आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला इथे त्यातलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते पूर्ण काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि ते जे पाणी आहे ते आपल्याला फेकायचं नाही, ते पुन्हा आपल्याला पातेल्यात टाकायचं आहे आणि त्यामध्ये एक चमचा भरून आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा ते पाणी जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे. गरम फार जास्त करायचं नाही आपल्याला. आणि पाणी गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि जो आपला चीजचा जो गोळा तयार झाला होता तो थोडासा पिळून घ्यायचा आणि पुन्हा आपल्याला त्या पाण्यातच अशा पद्धतीने बघा टाकून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या सहाय्याने त्याच्यावरती आपल्याला असं पाणी टाकत राहायचं आहे. म्हणजेच आपल्याला त्याला धुतल्या जसं आपण धुतो त्याप्रमाणे त्याला करायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा त्याला बाहेर काढायचं आहे आणि अशा पद्धतीने पिळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ते पिळून घ्यायचं आहे आणि त्याच पाण्यात पुन्हा आपल्याला तो गोळा ठेवून त्यावरती अशा पद्धतीने पाणी टाकायचं आहे. ही प्रोसेस फार जास्त वेळ नाही करायची आपल्याला, फक्त पंचवीस ते तीस सेकंद असं करत राहायचं आहे आणि ते ते सुद्धा आपल्याला चार वेळा करायची ही प्रोसेस. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पिळून घ्यायचं आहे सर्व. आणि त्यानंतर चार वेळा ही प्रोसेस झाली की त्यानंतर आपल्याला इथे थंडगार पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडासा बर्फ टाकून घ्यायचा आहे, पाणी जर जास्त गार नसेल तर. आणि तो चीजचा जो गोळा आहे तो यामध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ असंच राहू द्यायचा आहे. हे बघा, पुन्हा इथे ते त्यातलं जे दूध आहे ते पूर्ण निघून जाते आणि त्याला असं सारखं आपल्याला पिळून घ्यायचं आहे. हे बघा, अगोदर खूप जास्त होतं, ते हातात बसत नव्हता तो गोळा, इतका होता आणि आता खूप कमी झाला आहे.
आणि त्यानंतर एका कॅरी बॅगमध्ये किंवा डब्यामध्ये तुम्ही पॅक करून त्याला फ्रीजमध्ये सात ते आठ तास तासासाठी ठेवू शकता. तर इथे मी तुम्हाला त्याचं ब्रेड बनवून दाखवणार आहे, त्याला चीज लावून. हे बघा, इथे मी दोन ब्रेड घेतलेले आहे, त्याला टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे आणि जे तयार केलेलं आपण जे चीज आहे ते इथे ब्रेडवरती टाकून घ्यायचं आहे. मी इथे थोडं थोडंच टाकलं आहे, फार जास्त काही टाकलं नाही आहे. आणि त्यानंतर आपण त्याला गॅसवरती ठेवून एक पाच ते सात मिनटे हे बघा अशा पद्धतीने तयार होते. आणि याचं जे चीज आहे ते बघू शकता तुम्ही, स्ट्रेच होतंय. इथे फार जास्त मी टाकलेलं नाहीये त्यामुळे तरी पण बघा तुम्ही खूप जास्त स्ट्रेच होतंय ते आहे की नाही पूर्ण.